नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील जमाडी जंमत हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. आई, एकदा की नाही मी खूप खूप गंमत करणार. मी चिवचिव चिमणी होणार. हसू नकोस हां. सकाळी दूध घेतले की मी अंगणात जाईन, तिथं चिमणी होईन आणि भुर्रकन उडून पारिजातकाच्या झाडावर बसेन. तू अंगणात येशील तेव्हा मी झाडाच्या पानात लपेन आणि चिवचिव करीत तुला हाका मारीन. चिव चिव, मी बघ कुठे आहे. चिव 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 चिव. तू आपली झाडाकडे पाहशील पण तुला कळणारच नाही. तू म्हणशील, काय चिवचिवाट चाललाय. तू आरशासमोर उभी राहशील, केस मोकळे करून वेणी घालशील. तेव्हा मी भुर्रकन उडून आत येईन आणि आरशातील चिमणीवर टकटक करून उडून जाईन. तू दचकशील, म्हणशील, काय ही चिमणी त्रास देत आहे. मी आपली खिडकीच्या दारावर बसेन, चिव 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 करत राहीन. तुला कळणारच नाही की ही तर आता आपली बेबीच आहे. तू स्वयंपाक करायला लागशील ना, तेव्हा मी भुरकन उडून तिथे येईन, फिरत राहीन इकडून तिकडे, तिकडून इकडे, चिव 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 करत राहीन. मी मधूनच तुझ्या डोक्यावरून उडून जाईन, इतक्या जवळून की तुझ्या केसांना माझे पंख लागतील. तू तर घाबरूनच जाशील. हात वर करून म्हणशील, काय मेलीनं उच्छाद मांडलाय. मी खूप हसेन, चिव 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 चिव. तुला कळणारच नाही की ही चिमणी म्हणजे. दुपारी तू धान्य निवडत बसशील, तिथंही मी येईन. झर्रकन खाली येऊन पुड्यातले दाणे चोचीनं टिपीन आणि भुर्रकन उडून जाईन. तू रागानं मला हाकलायला उठशील तर मी उंच तारेवर बसून मस्त झोके घेत राहीन. मी म्हणेन, चिव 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 चिव, कशी गंमत केली एका माणसाची. संध्याकाळी दिवे लागणी झाली की तू मला हाका मारशील, बेबी आज दिवसभर बाहेर खेळलीस, आता घरात ये बघू. मी घरात येईन, पण चिमणी म्हणूनच. दिवाणखान्यात येईन आणि तसबिरीच्या चौकटीवर बसून तुझ्याकडे टकमक टकमक पाहत राहीन. तू म्हणशील, अजून ही बाया इथंच. मला बाहेर घालवण्यासाठी तू टाळ्या वाजवशील, शुक शुक करशील. मग मी आणखीन गंमत करीन. मी तसबिरीवरून उठेन आणि वेड्यासारखी या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत जोराने ओढायला लागेन. भर्र भर्र. तू रागावशील, घाबरशील ही आणि मोठ्याने ओरडशील, बेबी कुठं आहेस तू? आपली मोठी काठी घेऊन ये पाहू. ही चिमणी आज फार सतवते आहे. मी भर्रकन उडून बाहेर जाईन आणि काय करीन माहीत आहे? पुन्हा आपली बेबी होईन नेहमीसारखी. मग काठी घेऊन दिवाणखान्यात धावत येईन आणि म्हणेन, आई घे ही काठी, कुठं आहे ग चिमणी? तू इकडे तिकडे पाहशील, तसबिरीवर, कपाटावर, दारावर, पण चिमणी दिसायचीच नाही. तू म्हणशील, गेली वाटतं बया. तुला कळणारच नाही की ती बया तुझ्या समोरच उभी आहे. तुला कधी समजायचंच नाही.
की आपली बेबीच चिमणी झाली होती. रात्री तुझ्या कुशीत झोपताना मी खूप खूप हसेन. तू म्हणशील का गं हसतेस, पण मी मुळीच सांगणार नाही आमची ती जमाडी जंमत. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.